बीडमध्ये राष्ट्रवादी पवार गटातील धुसफूस समोर आली आहे बजरंग सोनवणे शरद पवार गटातील प्रवेशनांचा निष्ठावान कार्यकर्त्यांनी नाराजी दर्शवली आहे बीडच्या आंबेजोगाईत शरद पवार गटाच्या निष्ठावंतांचा मेळावा पार पडला यावेळी पक्षात निष्ठावंत असणाऱ्या लोकांनाच लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी करण्यात आली बीड लोकसभेसाठी शरद पवार पक्षाकडून बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे यांच्या नावांची चर्चा असतानाच निष्ठावंतांनी मात्र नाराजीचा सुरा वळला आपल्याला माहिती आहे शरद पवार साहेबांना मानणारा जिल्हा आहे ह्या ह्या जिल्ह्यानं मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त पवारसाहेबांना या हे बीड जिल्ह्यानं दिलेलं आहे आज लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा लोकांमध्ये अशी हे की कारण ह्या पक्षातले तीन आमदार सोडून गेले अनेक पदाधिकारी पक्ष फुटल्यावर सोडून गेले त्यामुळे लोकांमध्ये एक भाव नाही किंवा पक्ष फोडणारे वारंवार पक्ष बदलणारे अशा लोकांना संधी देण्यात येऊ नये त्यापेक्षा निष्ठावान कार्यकर्त्याला संधी देण्यात यावी लोक ह्या सगळ्या गोष्टींमुळं एक सरकार कंटाळलेले ह्या पक्ष बदलाव सगळ्या गोष्टीला